हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबोले. तर तुम्हा सर्वांना आता एक प्रश्न पडला असेल की vanrakshak bharti जी 2023 मध्ये जाहिरात आली होती 2138 पदांसाठी, ती भरती झाली. जवळपास 3 लाख विद्यार्थ्यांनी या पदासाठी फॉर्म भरले होते. I think जवळपास 4 लाख विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरले होते. आणि आता त्यांचे जे कोणी सिलेक्ट झाले, ज्यांना 45% जास्त गुण मिळालेत, ठीक आहे, त्यांचं आता काय होणार आहे पुढे, तर या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की त्यांचं आता नक्की काय होणार आहे. ठीक आहे, तर जे कोणी पेसा क्षेत्र वगळून इतर पदांची भरती होणार आहे का, तर एक्झॅक्टली ऑथेंटिक न्यूज तुम्हाला आता याच्यामध्ये कळणार आहे. तर न्यूज पेपरमध्ये तुम्ही पाहिलं असेल, अशा पद्धतीचं हेडलाईन आहे, 1256 vanrakshak पदांची होणार भरती. टोटल बघा 3,95,768 विद्यार्थ्यांनी काय केलं होतं, वनरक्षकसाठी फॉर्म भरला होता. त्याच्यामध्ये बघा टोटल 45% अधिक गुण प्राप्त करून प्रक्रियेमध्ये 2,71,838 विद्यार्थी जे आहेत ते काय होते, पुढच्या नेक्स्ट स्टेप प्रोसेससाठी सिलेक्ट झाले होते. तर आता यांच्यासाठी पुढची न्यूज म्हणजे काय, तर 2138 जी पदं भरली जाणार होती, तर एक्झॅक्टली तेवढीच पदं भरली जातील का? तर आता बघा जे काही <clears throat> इथे बघा अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा शासकीय पदभरती प्रक्रियेत सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. ठीक आहे, त्याच्यामुळे त्या क्षेत्रातील सोडून बाकी जे काही आहेत त्यांची भरती होणार आहे. म्हणजे नक्कीच 1256 वृक्षांची आता भरती होणार आहे. ठीक आहे, तर या न्यूजमध्ये अजून डिटेलमध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वांना माहिती आहे 2138 vanrakshak पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. TCS ने एक्झाम घेतली होती. आपण सगळ्यांनी तुम्ही 1000 रुपये फी भरून काय केले होते, एक्झाम दिली होती. ठीक आहे, अर्जासाठी 1000 फी देऊन आपण ही एक्झाम दिली होती. मग ते पैसे पाण्यात तर नाही जाणार आहेत, पण ते पेसा क्षेत्र जे सोडून जे काही जागा आहेत, मग त्या टोटल जागा किती सांगितल्या मी तुम्हाला, तर 1256 इतक्या जागा आहेत, यांची आता भरती होणार आहे. ठीक आहे, तर अजून बघा काय डिटेलमध्ये याच्यामध्ये सांगण्यासारखं असेल तर ते मी तुम्हाला सांगू इच्छिते की याच्यामध्ये बघा आता 45% पेक्षा अधिक गुण प्राप्त करून जे विद्यार्थी झालेत, ठीक आहे, पास झालेत, त्यांची पुढे बघा कागदपत्र, ठीक आहे, इथे तुमची शारीरिक चाचणी होणार आहे, ठीक आहे, धाव चाचणी होणार आहे. हे बघा टप्पे सांगितले तिथे बघा, गुणवत्ता यादीनुसार बघा इथे TCSION कडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र छाननी, शारीरिक चाचणी, धाव चाचणी हे टप्पे पार पाडले जातील. नंतर बघा ऑनलाईन परीक्षा आणि प्रत्यक्ष धाव चाचणी यांचे गुण एकत्र करून, ठीक आहे, ऑनलाईन चाचणीमध्ये जे काही मार्क्स असतील, त्यानंतर धाव चाचणी आहे तुमची, त्याच्यामध्ये मार्क्स असतील, या दोन्हींची बघा गुणवत्ता यादी शेवटी तयार करून तुमची एक शेवटी चाचणी घेणार आहे. चालण्याची चाचणी असणार आहे, 25 किलोमीटर आणि 16 किलोमीटर ही चाचणी होईल. ठीक आहे, त्यानुसार मग नंतर अंतिम चाचणीतून पात्र उमेदवार जे निवडून येतील त्यांची vanrakshak म्हणून नियुक्ती होणार आहे. ठीक आहे, ही डिटेलमध्ये न्यूज आहे, बाकी काही नाही. याची प्रोसेस कधीपासून सुरू होते, तर 17 जानेवारी पासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. तर उमेदवारांच्या संख्येनुसार बघा जी उमेदवारांची जी काही संख्या आहे, तुम्हाला सांगितलं टोटल 2,71,838 विद्यार्थी आहेत, त्यांची नेक्स्ट स्टेप म्हणजे त्यांचं ग्राउंड होणार आहे आता. आणि ग्राउंड आणि त्यांची जी काही लेखीचे मार्क्स आहेत ते दोन्हींची मिळून गुणवत्ता यादी तयार केली जाईल. आणि मग नंतर त्यांची चालण्याची जी टेस्ट आहे, जी की तुम्हाला मी सांगितलं 25 किलोमीटर आणि 16 किलोमीटर ही त्यांची चालण्याची टेस्ट होईल. ठीक आहे, बघा 15 दिवस ते 44 दिवसाच्या काळात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. 17 जानेवारीपासून याची सुरुवात होणार आहे. तर डिटेलमध्ये ही न्यूज आहे vanrakshak भरतींसाठी, खरंच त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. कारण पेसा जे काही अनुसूचित क्षेत्र आहे त्याचं बघा न्यायालयामध्ये त्याला आव्हान देण्यात आलं होतं, त्याच्यामुळे ही बाकीची जी भरती आहे टोटल जी काही 2138 ची भरती त्यांनी रखडवलेली नाही, तर त्यांनी त्यातले हा क्षेत्र सोडून, पेसा क्षेत्र सोडून जे काही 1256 vanrakshak आहेत त्यांना तरी मंजुरी दिलेली आहे. म्हणजे त्यांचं आता इथून पुढे काय होणार आहे, त्यांची नेक्स्ट प्रोसेस जी आहे ती त्यांची सुरू होणार आहे. बाकीच्यांची जेव्हा याचा निकाल लागेल त्यावेळेस त्यानंतर ते होणार आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपला चॅनल आहे Infinity Police Bharti, या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे त्या रिलेटेड ज्या काही एक्झाम असतील, एक्झामच्या रिलेटेड ज्या कोणत्या अपडेट आहेत त्या तुम्हाला वेळेवरती मिळतील. आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती 2024 ची बघा नाथ खाकी वर्दीचा ही 15 जानेवारीपासून जी काही बॅच आहे ती सुरू होणार आहे. ठीक आहे, जे पहिले 100 स्टुडंट आहेत त्यांना फक्त 599 मध्ये ही फी मिळेल. त्यानंतर जे बाकीचे असणार आहेत त्यांना 1199 मध्ये बॅच परचेस करता येणार आहे. ठीक आहे, या बॅचचे वैशिष्ट्य इथं दिले. मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे 4 विषय आहेत ते तुमचे बेसिक पासून कंप्लीट करून घेतले जाणार आहेत. ठीक आहे, या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, इथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा इथे इन्फिनिटी अकॅडमीचा ॲड्रेस दिलाय, या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी तुमचे फ्रेंड आहेत पोलीस भरतीसाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांना तुम्ही हा व्हिडिओची लिंक शेअर करू शकता किंवा इतर व्हिडिओंच्या लिंक सुद्धा तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. काही बघा अपडेट्स आलेले आहेत, त्यांच्या न्यूज आहेत. ठीक आहे.